आता ज्या ठिकाणी आपण वास्तव्य करतो त्या जागेला आपण वास्तू असं म्हणतो. मग वास्तू घडवण्यामागे काही शास्त्र आहे का?
हो, वास्तू घडवण्यामागे म्हणण्यापेक्षा वास्तू घडवण्यासाठी किंवा वास्तू बांधकाम करण्यासाठी जे शास्त्र वापरलं जातं त्याला सायन्स ऑफ आर्किटेक्ट म्हटलं गेलं आहे. स्थापत्यशास्त्र हा शब्द तुम्ही ऐकला असेल कुठेतरी, तर स्थापत्य वेदशास्त्र.
हो.
तर ह्या वास्तुशास्त्राचं घडवण्याचं काम किंवा घडवण्याचे ग्रंथ किंवा पुराणात जे लिहिलेलं आहे, तर विश्वकर्म प्रकाश म्हणून ग्रंथ आहे. हा फार प्राचीन ग्रंथ आहे, पुराण ग्रंथ आहे, ज्याच्यामध्ये स्थापत्य वेदशास्त्र म्हणजेच वास्तुशास्त्राच्या संबंधित आणि वास्तुशास्त्राबद्दल सगळं माहिती दिली आहे. म्हणजे किती दिशा आहेत, प्रत्येक दिशेचं महत्त्व काय आहे, विशेषता काय आहे. तर ह्या वास्तुशास्त्राचं उगम कुठून झालं म्हणाल किंवा वास्तुशास्त्राबद्दल जर तुम्ही म्हणालात की हे वास्तू घडवण्याचं शास्त्र कुठून आलं, तर ते भरपूर कालांतरापासून, म्हणजे तुम्ही सांगाल की कृष्ण भगवानांच्या नगरी होत्या, त्याही विश्वकर्मा प्रकाशजी ज्यांना देवांचे आर्किटेक्ट, डिवाइन आर्किटेक्ट म्हटलं जातं, तर त्यांनी ग्रंथ लिहिलेला आहे विश्वकर्मा प्रकाश म्हणून.
हो.
त्या ग्रंथामध्ये तुम्हाला याची सगळी माहिती भेटते. जसं आजही सगळे वास्तुतज्ञ त्या ग्रंथाचं अनुसरण करून वास्तू बांधण्यासाठी ज्या सूत्र, जे फॉर्म्युलेज, जे मेथड्स आहेत ह्याचा वापर करतात, ह्यालाच वास्तुशास्त्र असं म्हणतात.
हां.
आणि वास्तुशास्त्र म्हणजे जसं मी सांगितलं तुम्हाला की तुम्हाला वास्तू बांधण्यासाठी जे काही गोष्टी, त्याची रचना कुठे असावी, घरामध्ये खोलींची रचना कुठे असावी, घरांमध्ये कुठल्या दिशेला तुमचं देवघर असावं, तुमचं किचन असावं, स्वयंपाकघर, तुमचं शयनकक्ष असावं, तुमचं बाथरूम असावं, तुमचं वॉशरूम कुठे असावं, ह्या सगळ्याबद्दल जे काही शास्त्र आहे, जे काही सायन्स ऑफ आर्किटेक्चर आहे, जे तुम्ही ह्या वापरलं पाहिजे तुमची वास्तू बांधताना, ह्या शास्त्राला वास्तुशास्त्र असं म्हणतात.
हां. हां. बरोबर. म्हणजे आपण जर भरतमुनी बघितले तर त्यांचं नाट्यशास्त्र आहे, संस्कृत बघितलं तर भवभूती आहेत, कालिदास आहेत किंवा पाणिनी आहेत.
हो,
त्याचप्रमाणे जर वास्तुशास्त्र म्हटल्यानंतर मग ज्या गोष्टीचा आधार घ्यायचा तर ते आता तुम्ही म्हटलात की विश्वकर्मा प्रकाश हा या ग्रंथाचं नाव आहे.
विश्वकर्मा प्रकाश असं या ग्रंथाचं नाव आहे. हो, आणि ते लिहिलं गेलेलं आहे विश्वकर्माजींकडनं.
हां.
विश्वकर्माजींना जर तुम्ही ऐकलं असेल तर जसं मी सांगितलं की प्रत्येक कृष्णांची नगरी झाली, परत रावणांनी सीतामातेला अपहरण करण्यासाठी जे पुष्पक विमान वापरलेलं त्याचंही डिझाईन त्यांनीच केलेलं असं म्हटलं जातं पुराणांमध्ये.
हो. बरं. हां.
परत त्यांनी प्रत्येक गोष्टीचं महत्त्व सांगितलं आहे. जसं तुम्ही जर त्यांनी त्यांच्या ग्रंथात पहिलं जेव्हा तुम्ही वाचनाला सुरू करतात, पहिलंच असं लिहिलं आहे, वास्तुशास्त्र प्रवक्ष्यामि लोकानाम हितकाम्यया. ह्याचा अर्थ काय, वास्तुशास्त्र हे कशासाठी लिहिलं गेलं की लोकांच्या हितासाठीच लिहिलं गेलं.
हितासाठी लिहिलेलं.
तर त्या शास्त्राचा वापर करून आपण कुठलीही भवन, कुठलंही प्रासाद किंवा कुठलंही बांधकाम करतोय, कन्स्ट्रक्शन करतोय, जसं आज घरं छोटी आहेत, तसेच बंगलो आहेत, रिसॉर्ट आहेत, काही सरकारी भवन आहेत, हे बांधताना आत्ता जागा आहेत, हे बांधताना आजपर्यंत ह्या शास्त्रांचा वापर केला गेलेला आहे.
बरं. आता आम्ही एखादी जागा घेतली आहे आणि त्या जागेमध्ये आम्हाला नवीन घर बांधायचं आहे, मग त्याविषयी तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
नक्की. जागा म्हटल्यावर जागेबद्दल सांगायच्या आधी तुम्हाला एक उदाहरण देईन की आपल्या शरीरामध्ये रक्तपेशी आहेत, म्हणजे आपल्या शरीरामध्ये मांस, हड्डी, शरीरामध्ये मांस आहे, हड्डी आहे, हाडं आहेत म्हणायचे तर मॉलिक्युल्स आहेत, सेल्स आहेत, टिश्यू आहेत, ठीक आहे, आपलं हृदय आहे, आपलं पॅनक्रियाज आहे, सगळ्या गोष्टी आहेत.
आहेत. हो. हो.
तर त्याला प्रत्येक गोष्टीला एक आवरण असतं, कवच असतं. जसं आपल्या शरीराला कवच म्हणून ही स्किन आहे, ही त्वचा आहे, तशी प्रत्येक प्लॉट, जशी तुमची प्लॉट असेल, तुमची जमीन असेल किंवा तुमचा जो काही एरिया असेल जिथे तुम्हाला बांधकाम करायचं, तर सगळ्यात पहिलं तुमचं जे महत्त्वाचं आहे ते म्हणजे कंपाऊंड, ज्याला आपण वय म्हणू, कुंपण म्हणू. जर आपण मालवणात बसलो तर आपण इथे कुंपण म्हणतो, कंपाऊंड म्हणतो.
कुंपण म्हणतो. हो हो.
तर सगळ्यात प्रथम तुम्हाला कंपाऊंड घालणं गरजेचं आहे. त्याचं कारण काय, जेव्हा तुम्ही पहिलं कंपाऊंड बांधता तेव्हा वास्तुपुरुषाचं म्हणजे स्थापत्य म्हणू शकता की वास्तुपुरुष तिकडे विराजमान होतात. वास्तुपुरुष विराजमान जेव्हा होतात, जेव्हा तुमच्या कंपाऊंडचा आपण मोजमाप घेतो तेव्हा त्यातून आपल्याला मध्यबिंदू जो भेटतो, ब्रह्मस्थान, हां, त्याला ब्रह्मस्थान आपण म्हणतो.
ब्रह्मस्थान म्हणतो. हां हां.
तुम्ही जर शब्द ऐकला असेल तर प्रथम प्रथम तुम्हाला जी गोष्ट करायची आहे ती तुम्हाला कंपाऊंड घालायचं आहे. कंपाऊंडमधनं तुमची एंट्री, म्हणजे तुमच्या कंपाऊंडमध्ये येण्यासाठी एंट्री कुठून हवी त्यावरती तुम्ही व्यवस्थित एक चांगल्या तज्ज्ञांना विचारून तुमच्या प्लॉटची एंट्री ठेवायची. दुसरी गोष्ट, ह्याच्यानंतर आपण येतोय की जसं तुम्ही ऐकलं असेल की सगळ्या गोष्टींमधनं आज आपण इकडे जे शूटिंग करतोय, आपल्या पाठी समुद्र आहे, अथांग समुद्र असा आहे.
हो.
तर जर तुम्ही अभ्यास केला असेल, तुम्ही मत्स्यपुराण ऐकलाय,
मत्स्यपुराण. हो.
तर विष्णूचं पहिलं अवतार हेही मत्स्यच होतं.
मत्स्यच अवतार होता.
तर प्रत्येक जीवाणू जो सुरुवात होते, मानवी जीवाची पण सुरुवात होते, मानवीचा जन्म आहे, प्रत्येक गोष्ट ही पाण्यापासून आहे, म्हणून म्हणलं गेलं जल ही जीवन आहे.
जली जीवन.
तर कंपाऊंड झाल्यानंतर पहिलं आपल्याला बांधकाम करणाऱ्या लागणाऱ्या गोष्टी आहेत, त्याच्यात पहिलं प्रथम आहे पाणी. आणि पाणी म्हणालात की विहीर येते, बोरिंग किंवा पाण्याचा का कुठलाही स्रोत येतं, तर तुम्ही पहिलं पाणी बघाल.
हो
हा दुसरा मुद्दा की तुमची विहीर.
हो.
तिसरा मुद्दा तुमचा झाला, तुम्ही तुमच्या प्लॉटमध्ये जेव्हा तुम्हाला सगळ्या दिशा कळतात, पूर्व कुठे, पश्चिम कुठे, उत्तर कुठे, दक्षिण कुठे, ईशान्य, आग्नेय, नैऋत्य, वायव्य, हा तुमच्या प्लॉटच्या तुम्हाला दिशा जेव्हा कळल्या, तुम्ही कंपाऊंड मारल्यानंतर, तुम्ही कंपाऊंड घातल्यानंतर, तेव्हा होतं काय की तेव्हा तुम्ही कन्फर्म करू शकता की तुम्हाला तुमचं बांधकाम कुठे करायचं आहे. आता ह्या झाल्या थर्ड स्टेप की बांधकाम कुठे करायचं. याच्यानंतर तुम्हाला घ्यायची काळजी जी आहे, जसं तुम्ही म्हणाले की आम्ही जर नवीन घर बांधतोय तर पहिलं विहीर आहे आणि विहीर ही तुमची पूर्व ते उत्तर आली पाहिजे. त्याचं कारण असं तिथे जलतत्वाची दिशा आहे. हे मी तुम्हाला पुढे पुढे जसं आपला संवाद वाढत जाईल किंवा पुढे पुढे त्याच्यात मी तुम्हाला सगळी तत्व सांगेन. पण जसं तुम्ही आता म्हणाला की नवीन घर बांधताना काय हवं, तर पहिलं मी प्रथम काय सांगितलं तुम्हाला,
नवीन घर बांधताना आपण पहिलं कुंपण आपण केलं पाहिजे, त्याच्यानंतर कंपाऊंड केलं पाहिजे, त्याच्यानंतर पाणी, विहीर वगैरे आपल्याला लागणार आहे.
हां, कंपाऊंड केलं पाहिजे, पाणी विहिरीचं बघितलं पाहिजे. विहीर हे जलतत्व आहे.
हो बरोबर.
जलतत्व हे वास्तूनुसार उत्तरेकडे येतं म्हणून, आणि उत्तरेकडे आल्यामुळे उत्तरेपासून पूर्वेपर्यंत तुम्ही विहिरीचं स्थान ठरवू शकता.
ठरवू शकतो.
हां, त्याच्या पुढे आलं, मी जसं तुम्हाला सांगितलं की तुम्हाला सगळ्या दिशा कळल्या तुमच्या कंपाऊंडच्या ब्रह्मस्थान घेऊन की तुम्ही बांधकाम कुठे करायचं यावर लक्ष देऊ शकता. तिसरी गोष्ट मेन आहे तुमची सेप्टिक टँक. तुमचा सेप्टिक टँक पण चुकला तरी तुम्हाला फार मोठे घातक vastudosh होऊ शकतात.
बरं.
मग सेप्टिक टँक तुमचा कुठे यायला हवा, तर त्यासाठी दोन दिशा मी सांगेन. एक तर ब्रह्मस्थान कंपाऊंडचं घेतल्यानंतर दक्षिण आणि नैऋत्याच्या मधली जागा आहे, दक्षिण नैऋत्य, तिकडे सेप्टिक टँक चालेल. आणि पश्चिम आणि वायव्याच्या मध्ये पश्चिम वायव्य जागा येते किंवा वायव्याच्या जरा आजूबाजूला चालेल, पण ती पश्चिमेच्या टुवर्ड्स हवी. तर इथे दोन ठिकाणी आपण सेप्टिक टँक घेऊ शकतो आपल्या घराच्या बांधकामाच्या सेप्टिक टँकसाठी. आता आलं घराचं बांधकाम. तर घराचं बांधकाम घेताना जर तुम्ही बघितलं तर प्रत्येक गोष्टीसाठी वेळ काळ असतो, एक नियम असतो. तर मत्स्य पुराणात विधान केलेलं आहे, स्पष्ट लिहिलं आहे की तुम्ही कुठल्या महिन्यामध्ये घराचे आरंभ, भवन निर्माणचा आरंभ करावा, बांधायला सुरुवात.
हां, मग बांधायला सुरुवात करावी कुठल्या महिन्यात?
तर पहिली गोष्ट, या सगळ्या गोष्टी करताना जसं विहीर मारताना पण आपण मुहूर्त किंवा विहीर बांधायला जेव्हा सुरुवात घेतोय, कंपाऊंड मारायला सुरुवात, तेव्हाही आपण ह्या सगळ्या गोष्टी बघाव्या.
हां, हो, मुहूर्त.